आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी. नांदेड जिल्ह्याच्या नायगाव तालुक्यातील कुंटूर, नायगाव आणि नरसी येथे दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दरम्यान यावेळी इस्लाम धर्माचे पहिले आणि शेवटचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांचा सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीने प्रतिकात्मक जश्ने ईद मिलादुन्नबी म्हणून जुलूस काढण्यात आला. सदरील जुलूस कमिटीचे अध्यक्ष जहिरुद्दीन रियाजुद्दीन शेख, उपाध्यक्ष मोहम्मद शेख मखनसाब, सचिव अफरोज सादिक चौधरी, कोषाध्यक्ष अहमद नजीर शेख, जाकीर मेहबूबसाब आणि जयंती मंडळाचे सर्व सदस्य, गावातील असंख्य मुस्लिम बांधवांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तसेच कुंटूर येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विशालराव भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री लक्ष्मणराव सोनकांबळे, बीट जमादार श्री कंधारे, नरसी येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विक्रमजी हराळे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात सगळीकडे कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news चॅनलसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.